करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे.
आताच्या घडीची मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. निळवंडे धरणाचा डावा कालवा फोडण्याचा आंदोलकांनी प्रयत्न करून जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीताताई भांगरे आणि जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांच्यासह एकोणतीस जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
आंदोलकांना विनंती आहे. निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचे सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. मंगळवारी सकाळी एक वाजल्याच्या सुमारास लोकांना जमून टाकळीगाव शिवार ते खानापूर शिवारादरम्यान निळवंडे डाव्या कालव्याच्या बांधावर येऊन आंदोलकांनी कालवा फोडण्याचा प्रयत्न केला होता.
सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे. आंदोलकांना विनंती आहे. निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तर खानापूर गर्दनी डाव्या कालव्यावर पुन्हा ठिय्या मांडून काल आंदोलनही करण्यात आले होते.
सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे. सर्व आंदोलकांना विनंती आहे.
खानापूर परिसरात कलम एकशे चव्वेचाळीस लागू असताना हे आंदोलन करून जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करण्यात आल्यानं पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे.
या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे. आंदोलकांना विनंती आहे. निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे.
यामध्ये आंदोलनकर्त्या सुनीताताई भांगरे, मीनानाथ पांडे, अमित भांगरे, सुरेश गडाख, बाळासाहेब भांगरे, माधव भांगरे, अनिकेत थिटमे, बबन तिकांडे, रामहरी तिकांडे, कविता भांगरे, इंदुबाई थिटमे, भाग्यश्री आवारी, विनोद हांडे, विकास बंगाळ, संत तिकांडे, महेश तिकांडे, राजेंद्र कुमकर, राजेंद्र शेवाळे, मंदा वाकचौरे, अनिता आरोटे, मंजरी आरोटे, शैलामध्ये अनिता रुद्रे, शकुंतला आरोटे, जयश्री देशमुख, संगीता शिंदे, पुष्पा थिटमे आणि रामहरी चौधरी यांच्यासह अन्य काही लोकांवर अकोले पोलिसांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचे सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे. आंदोलकांना विनंती आहे. निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचे सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे.
प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
आंदोलकांना विनंती आहे. Nilwande डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचंय सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे. आंदोलकांना विनंती आहे. निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचंय सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे. आंदोलकांना विनंती आहे. निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.